नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आरक्षणाच्या मागणीसाठी banjara समाजाने समृद्धी महामार्ग रोखला. जगदंबा आणि सेवालाल महाराजांना भोग लावून रस्ता रोको आंदोलनाला सुरुवात. सविस्तर वृत्त. उठ banjara जागा हो, st आरक्षणाचा धागा हो, अशी हाक देत सकल banjara समाज एकवटला आणि अभी नहीं तो कभी नहीं म्हणत संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 50-55 लहान मोठे मोर्चे तर काही महाएल्गार मोर्चे झालेत. ठिकठिकाणी आमरण उपोषणही करण्यात आले. याच काळात banjara तरुणांनी आरक्षणाच्या मागणीसाठी टोकाचे पाऊल उचलत आत्महत्याही केल्यात, तरीही सरकारला जाग आली नव्हती. मात्र विजय चव्हाण यांनी जालना अंबड चौफुली येथे झाडावर आमरण उपोषण केले आणि सरकार खडबडून जागे झाले. राज्याचे मंत्री संजय राठोड, मंत्री पंकजा मुंडेंसह शिष्टमंडळाने विजय चव्हाण यांचे उपोषण सोडून मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीचे आश्वासन दिले. संपूर्ण banjara समाजाला एका सूचीत टाका, देशातील सर्व banjara समाजाला st प्रवर्गात घ्या, ही मागणी घेऊन अखिल भारतीय banjara समाजाचे धर्मगुरू डॉक्टर ramraomaharaj हे सतत भारताचे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींना भेटत होते. महाराजांनी मुंबई आणि दिल्ली येथे याच मागणीसाठी उपोषण सुद्धा केले. banjara समाजाचे सध्याचे मंत्री संजय राठोड मागील कित्येक दिवसांपासून ही मागणी लावून धरत आहे आणि प्रत्येक कार्यक्रमात सरकारकडे ही मागणी आक्रमकपणे मांडताना दिसतात. त्यांचा ह्या मागणीसाठी आक्रमक पवित्रा असतो. तीच मागणी आता प्रत्यक्षात सरकारकडे मागण्यासाठी banjara समाजातील सर्व संत महंत, राजकीय pudhari, सर्व संघटनांनी एका व्यासपीठावर येऊन मांडायला सुरुवात केली आहे. हैदराबाद गॅजेटनुसार banjara जमात st म्हणजेच अनुसूचित जमातीत आहे आणि त्यानुसार देशात इतर राज्यात banjara जमात st प्रवर्गात आहे.
संपूर्ण देशात या समाजाची रूढी परंपरा एक आहे, दैवत एक आहे, वेशभूषा एक आहे, खानपान एक आहे, सण उत्सव एक आहेत, चालीरीती एक आहेत. मग एकाच देशात एकाच जमातीसाठी भेदभाव का, असा संतप्त सवाल banjara जमातीतून उपस्थित केला जात आहे. इतर राज्यात ST आणि महाराष्ट्रात व्हीजे असे का? म्हणूनच आता ST aarakshan घेतल्याशिवाय गप्प बसायचे नाही असा निर्धार banjara समाजाने केला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार banjara समाजाला ST प्रवर्गात aarakshan मिळावे यासाठी मालेगाव येथे आज पूर्वनियोजित समृद्धी महामार्ग रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. समृद्धी महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. सदर आंदोलन उधळण्यासाठी खूप चक्रे फिरलीत. वाशिम पोलिसांनी कंबर कसत समृद्धी महामार्गावर तगडा बंदोबस्त लावत महामार्गाला छावणीचे स्वरूप आले होते. परंतु गनिमी काव्याने banjara बांधव शेतातून सरळ समृद्धीवर चढले आणि सगळ्यांचे मनसुबे उधळून लावले. माता जगदंबा आणि संत सेवालाल महाराजांना भोग लावून रस्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली. यावेळी संपूर्ण ताकदीनिशी banjara बांधव उपस्थित होते. यामध्ये संत महंत, सर्व पक्षीय नेते, सर्व संघटनांचा समावेश होता. या ठिकाणी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाणांचे आक्रमक भाषण झाले.
हे आमचा समाज घाबरणारा समाज नाहीये. आमचा समाज जंगलामध्ये राहणारा समाज आहे. ठोकरार्थी सश्याला मारणारा समाज आहे. एका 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 आपल्या एका दगडात दोन पक्षाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज वाघाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाची शिकार करणारा समाज आहे. हा समाज सिंहाचा काळीज घेऊन रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की फार दिवस चालणार नाही. आमच्या भावनेशी तुम्ही खेळायचं नाहीये. या सरकारला आम्ही सत्तेवर बसवू शकतो, तो या सरकारला सत्तेपासून खाली देखील खेचू शकतो, हे सरकारने विसरू नये. आणि म्हणून या सगळ्या माझ्या बंधूंना आणि भगिनींना मला सांगायचं, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे सरकार गेंड्याची कातडी घालून बसलेला सरकार आहे. या सरकारला आमच्या वेदना लवकर कळणार नाहीत. मला माहित आहे, हे सरकार कुठल्याही आंदोलनाला घाबरत नाही, मोर्चाला घाबरत नाही. हे सरकार जर घाबरत असेल तर फक्त मतदानाला घाबरत, लक्षात घ्या. हे सरकार फक्त मतदानाला घाबरतंय.
अभी नहीं तो कभी नाहीच्या घोषणेने समृद्धी दणाणले.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मोर्चे, आंदोलने आणि रस्ता रोको सुरूच राहतील, असा निर्धार banjara समाजाने यावेळी केला.